ओम शांती. पाच डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. संगमयुग बाबा आणि मुलांच्या भेटण्याचे युग. बाप दादा म्हणतात, हा मेळा बाप आणि मुलांच्या मधुर मिलनचा मेळा आहे. अनेक आत्मा केव्हा मिलन होईल, ईश्वर केव्हा येईल असे वियोगचे गीत गात राहतात. ते वियोगी आहेत आणि तुम्ही योगी. एका सेकंदात मिलनचा अनुभव करणारे. बापाला भेटणे मुलांसाठी कठीण नाही. सहज आणि नेहमीचे मिलन आहे. संगमयुग आहे बाप आणि मुलांच्या मिलनचे युग. नेहमी बाबांच्या जवळच राहता ना? तुम्ही अभिमानाने सांगता, आम्ही तर त्यांच्या बरोबरच खातो पितो, चालतो, खेळतो. ईश्वराशी मन कसे लावायचे नाही तर मन ईश्वराचेच झाले. मन बापाचे आहे तर प्रेम कसं करायचं हा प्रश्नच उरत नाही. कारण नेहमीच लवलीन राहता. प्रेम स्वरूप बनले, मास्टर प्रेमाचे सागर बनले. जितका जितका ज्ञानसूर्याचा प्रकाश वाढतो तितके तितके प्रेमही वाढते. प्रेमाच्या लाटा येतात. अमृतवेले ज्ञानसूर्याची मुरलीमुळे खूप लाटा येतात. सगळ्यांना अनुभव आहे ना? ज्ञानाच्या लाटा, प्रेमाच्या लाटा, सुखाच्या लाटा, शांती आणि शक्तीच्या लाटा येतच राहतात. त्या लाटांमध्ये समावून जाता ना? हाच अलौकिक वरसा मिळाला आहे ना? हेच ब्राह्मण जीवन आहे. लाटांमध्ये समावून जाता. समावून जाता जाताच सागरसारखे बनून जाल. असा मेळा रोज मनवता की आता मनवायला आले आहात?
ब्राह्मण बनून जर सागरात समावण्याचा अनुभव केला नाही तर ब्राह्मण जीवनाची विशेषता ती काय? ही विशेषता म्हणजेच वर्षाची प्राप्ती. पूर्ण जगातील ब्राह्मण या अलौकिक प्राप्तीच्या अनुभवाची इच्छा ठेवतात. आताही सगळ्यांना इच्छा आहे. असेच मुलं बाबांच्या समोर आहेत. बापदादा विचारतात, नवीन समजून आलेत की कल्पकल्पचे अधिकारी समजून आले? परिचय सांगायचा म्हणून नवे आहात. बर्थडे गिफ्ट बाबांनी तिसरा नेत्र दिला आहे. बाबांना ओळखण्याचे डोळे, बाबांना ओळखण्याची नजर. जन्म घेतला, डोळे मिळताच मुखातून पहिला बोल निघतो, बाबा. विशेष आत्माएं सेकंदातही एक संकल्प, एक बोलही साधारण नाही करू शकत. हीच स्मृती नेहमी समर्थ बनविते. मी समर्थ आत्मा आहे, विशेष आत्मा आहे. हा नशा, ही खुशी नेहमी राहिली पाहिजे. समर्थ म्हणजे व्यर्थला संपवणारे. जसा सूर्य अंधार आणि कचऱ्याला समाप्त करतो, व्यर्थचे खाते समाप्त. श्रेष्ठ संकल्प, श्रेष्ठ कर्म, श्रेष्ठ बोल, संपर्क आणि संबंधाचे खाते नेहमी वाढत राहिले पाहिजे. समर्थ स्मृती स्थितीला स्वतः बनवते. म्हणून स्मृती स्वरूप बनून जा. बापदादा म्हणतात, तुमचे स्वरूप आहे स्मृती स्वरूप, सो समर्थ स्वरूप. बस हाच अभ्यास आणि हीच लगन. याच लगनमध्ये नेहमी मगन रहा. हेच जीवन आहे. संगमयुग आहे उमंग उत्साह प्राप्त करवणारा युग. जर संगमयुगात उमंग उत्साह नाही तर पूर्ण कल्पातही असू शकत नाही. आता नाही तर कधीच नाही.
ब्राह्मण जीवन उमंग उत्साहाचे जीवन आहे. जे मिळालं आहे ते सगळ्यांना वाटण्याचा उमंग असला पाहिजे. उत्साह खुशीची निशाणी आहे. बापदादा म्हणतात, नेहमी अचल अडोल स्थितीमध्ये राहणारे तुम्ही अंगदप्रमाणे श्रेष्ठ आत्मा आहात. याच नशेत आणि आनंदात राहा. कारण नेहमी एकाच्याच रसात राहणारे, एकरस स्थितीमध्ये राहणारे नेहमी अचल असतात. जिथे एक असतो तिथे काहीच खिटखिट नाही. दोन असले की एकमेकांची अडचण होते. एकातच नेहमी न्यारे आणि प्यारे. एकाला सोडून बुद्धी कुठेच नाही गेली पाहिजे. जर एकातच सर्व प्राप्ती आहे तर दुसरीकडे का जायचे? सहज मार्ग मिळाला. एकच ठिकाणा, एकामध्येच सर्व प्राप्ती, आणखी काय पाहिजे? बापाला भेटण्याची इच्छा होती, तोही प्राप्त झाला. याच आनंदात नाचत राहा. आनंदाचे गीत गात राहा. एकामध्येच पूर्ण संसाराचा अनुभव करा. स्वतःला नेहमी हिरो पार्टधारी समजून कर्म करा. तुमची बेहदची भूमिका आहे, कोणाबरोबर आहे, कोणाचे मदतगार आहेत, कोणत्या सेवेच्या निमित्त आहात, ही स्मृती नेहमी राहिली तर नेहमी हर्षित, नेहमी संपन्न, नेहमी डबल लाईट राहाल. प्रत्येक पावलात तुमची उन्नती होत राहील. काय होतो आणि काय बनलो, वाह मी आणि वाह माझे भाग्य. नेहमी हेच गीत गात राहा आणि इतरांनाही गायला शिकवा. ओम शांती.